अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे आणि तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उन्हाळा खूप वाढलेला आहे, त्यामुळं तुम्ही स्वतःची काळजी घ्या. जास्त जास्त उष्णतेने अटॅक येतात, तब्येतीची काळजी घ्या, योग्य आहार घ्या, फ्रीजमधलं थंड पाणी बिलकुल पिऊ नका, थंड काही जास्त खाऊ नका आणि तब्येतीची काळजी घ्या आणि तुमच्या स्वतःचं आयुष्य वाढवा. तर बघा, मी माझ्या व्हिडिओमध्ये आज एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, तो तुम्ही नक्की करा. तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे आणि घरामध्ये नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये नेहमी वाईट गोष्टी घडत असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा आलेला टिकत नाहीये, वारंवार भांडणं होणं, मुलांना नोकरी न लागणं किंवा मुलांची लग्न न होणं, सतत काही ना काही वाईट गोष्टी घडत असतात त्या नकारात्मकतेमुळे. आणि तुमच्या घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला एक मी साधा सोपा आणि घरच्या घरी साहित्य असणाऱ्या साहित्यातून उपाय सांगणार आहे. मग आपल्या घरामध्ये त्रास होतोय त्यावेळेला आपण एखाद्या गुरुजींना पत्रिका, कुंडली दाखवायला जातो आणि ते गुरुजींना त्या ज्या आपल्या घरातले प्रॉब्लेम सांगतो. म्हणजे कुंडली दाखवायचं आणि म्हणायचं, गुरुजी आमच्या घरात पैसा टिकत नाही, आमच्या घरात वारंवार भांडणच आहेत, आमच्या घरात मुलं शिकलेले आहेत, नोकऱ्या नाहीत, लग्न नाहीत, असे बरेच प्रॉब्लेम तुम्ही गुरुजींना सांगता. त्यावेळेला गुरुजी तुम्हाला काय म्हणतात, शांती करा, हा ग्रह बिघडलाय, तो ग्रह बिघडलाय, हे झालंय, ते झालंय, असं करून शांती करायला सांगतात किंवा अंगठी देतात. हे हजारो रुपये खर्च करून तुम्हाला ते उपाय सांगतात आणि तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवून ते उपाय करता. मी असं नाही म्हणणार की त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका, तज्ज्ञ असतात ते, आमच्यापेक्षा खूप तज्ज्ञ असतात, तज्ज्ञ आहेत. पण तुम्हाला प्रत्येकाला एवढा पैसा खर्च करून उपाय करायला जमतीलच असं नाही, म्हणून मी हे छोटे छोटे उपाय कमी खर्चातले सांगत असते. तर हे उपाय जे आहेत हे तुम्ही घरच्या वस्तूतनं कमी वेळात करू शकता. हे उपाय जेवढे तुम्ही मनापासून कराल तेवढं तुम्हाला त्याचा लाभ निश्चितच होईल. मनापासून केलेल्या कुठल्याही गोष्टीचं फळ तुम्हाला निश्चितच मिळतं. बघा, आपण एक्झाम आहे आणि एक्झामला जर मनापासून जर अभ्यास केला, मन लावून अभ्यास केला तर आपल्याला निश्चितच पेपर सोपा जातो आणि त्यात मार्क पण चांगले पडतात. तसंच ह्या उपायांचं आहे. तुम्ही उपाय जर मनापासून केला, विश्वास ठेवून केला तर त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार. उपाय काय आहे बघा, साहित्य घरच्या घरी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे कापूर, भीमसेन कापूर असेल तर उत्तम, नसेल तर साधा कापूर, एक तमालपत्र, तेजपत्ता, तो न तुटलेला, न कट झालेला, न किडलेला असा तमालपत्र घ्यायचं, दोन लवंगा आणि आपली फोडणीची जी काळी मोहरी असते ती चिमूटभर. हे सगळं एखाद्या स्टीलच्या वाटीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि हे आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावरती आपण आत प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला ती वाटी ठेवायची, त्यामध्ये कापूर ठेवायचा, तेजपत्ता ठेवायचा, दोन लवंगा ठेवायच्या, चिमूटभर मोहरी घालायची आणि तो कापूर प्रज्वलित करायचा. हे तुम्ही संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान करायचं आहे. त्यामुळं काय होईल, तुमच्या घरामधली नकारात्मक निघून जाईल. लक्ष्मी जी येणारी वेळ आहे ती लक्ष्मी येण्याची वेळ असल्यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होईल आणि घरातली सगळी नकारात्मकता तुमची निघून जाईल आणि बाहेरून येणारी नकारात्मकता ही तिथेच थांबेल. म्हणून तुम्ही संध्याकाळी सहा ते सातच्या वेळेला हे दररोज तुम्ही केला तरी चालतं, हे दररोजच करा. मी असं नाही म्हणणार की अमुकच दिवशी करा, अमुकच हे करा, रोज करायचं. रोज संध्याकाळी तुम्हाला अनुभव येऊपर्यंत तुम्ही हे करायचं. कुठल्याही दिवशी तुम्ही हे उपाय सुरू करू शकता, कुठल्याही तारखेला, कुठल्याही संध्याकाळच्या सहा नंतरच्या वेळेला. तर हा छोटे उपाय जे आहेत हे तुम्ही करायला सुरू करा. तुमच्या घरातली सगळी नकारात्मकता जाऊन तुमच्या घरात सकारात्मकता तयार होईल, तुमच्या घरात सुख शांती येईल, तुमच्या घरात जे काय वाईट गो दोष आहेत ते सगळे निघून जातील आणि तुमचं घर सुखा समाधानाचं होईल, एवढं मी नक्की तुम्हाला सांगते. हा माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, शेजाऱ्यांना, संबंधितांना, नातेवाईकांना शेअर करा. कारण कोणाच्या नाही कोणाच्या घरामध्ये जर अडचण असेल तर निश्चितच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. हा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे तुम्हाला कळतील, त्यातून तुम्हाला मार्ग मिळतील. आणि नवीन कोणी हे व्हिडिओ बघतील माझे, त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.